नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे आरीवर्कचे क्लास चालू आहे, तर बघा बेसिक आरीवर्क हे जे आपलं आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आणि त्यामध्ये मला बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की आम्हाला आता तुम्ही आरीवर्कचे जे ब्लाऊज शिकवलेले आहे तर कस्टमरचेही बऱ्याच ताईंना ब्लाऊज येत आहे, तर ते रेट कसे सा ठरवायचे, डिझाईननुसार रेट कसे ठरवायचे आहे, तर बरेच त्यांना प्रश्न पडलेले आहे. तर त्यावरती आज फायनली मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की आवडेल, कारण मी याच्यामध्ये तुम्हाला अगदी सविस्तर आणि कुठल्या कसल्या म्हणजे कसं डिझाईनचं रेट ठरवायचं, कसं सांगायचं त्यांना, ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, ही आपली ब्लाऊज डिझाईन आहे आणि ही बाही डिझाईन आहे, ठीक आहे. तर मी याचं तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर बघा, याचे साधारणतः बघा सांगताना आपल्याला दीड हजार किंवा अठराशे असे सांगायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण बघा कस्टमर जे आहे ना ते बरोबर कमी करतात, ठीक आहे. शंभर दोनशे अशा प्रकारे ते बरोबर कमी करतात. तर मग आपण त्याच्यात दोनशे रुपये कमी करायचे, ठीक आहे. त्यांना सांगताना सांगायचे की मी हे अठराशे रुपये घेईल, परंतु तुमच्यासाठी मी त्याच्यातले दोनशे रुपये कमी करते आणि एवढे एवढे पैशाला मी हे घेते, ठीक आहे. तर मग ते परत आपल्याला असं म्हणतात की नाही नाही अजून याच्यामध्ये शंभर रुपये कमी करा किंवा दोनशे रुपये कमी करा, ठीक आहे. तर तशा प्रकारे. त्यानंतर बघा, ही दुसरी एक डिझाईन आहे. तर ही हिची थोडी रेट थोडी अजून आता पहिली जी रे डिझाईन बघितलेली आहे ना तिच्यापेक्षा थोडे दोनशे रुपये हिच्यामध्ये वाढवून घ्यायचे, दोनशे किंवा तीनशे रुपये. आता हे जे डिझाईनचं रेट आहे ना हे एरियानुसारही आहे, ठीक आहे. जिथे खूप आरीवर्कचं काम केलं जातं तिथे याचे खूप कमी रेट आहे, हजारच्या आतच हे ब्लाऊज डिझाईनचे रेट आहेत, ठीक आहे. परंतु जिथे अजूनही जास्त आरीवर्क चालत नाही तर तिथे दोन दोन हजार रुपये याचे रेट आहेत. तर आता ही डिझाईन बघा, तर हिचे आपल्याला घेताना बघा सांगतानाही आपल्याला हे साडेतीन हजार रुपये याचे सांगायचे आहे. परंतु कारण बघा आपला जो गळा आहे ना तो पूर्ण भरलेला आहे, ठीक आहे, म्हणजे पूर्ण भरून आहे आणि बाहीही पूर्ण भरलेली आहे. तर साडेतीन सांगायचे, तर बघा हे तुम्हाला अडीचपर्यंतही परवडून जाईल, ठीक आहे. त्यानंतर ही एक डिझाईन बघू शकता, ही दीड हजारापर्यंत तुम्हाला अगदी सहज बनवू शकता तुम्ही, परंतु सांगताना तुम्हाला दोन हजार सांगायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही याचे रेट ठरवायचे आणि बघा तुम्हाला जेवढ्याला हे परवडेल बनवण्यासाठी त्याच्यापेक्षा तुम्ही दोनशे रुपये जास्त सांगायचे आहे, म्हणजे तेच आपलं समोरचं जे कस्टमर आहे ते बरोबर त्याच्यामध्ये अजून दोनशे रुपये कमी करतात, ठीक आहे. त्यानंतर आता ही दुसरी डिझाईन आहे अजून बघा. आता ही पूर्ण जी आहे ना बघा, पूर्ण बाह्या हाते भरून आहे, तर ही चार ते पाच हजार रुपयांना बनवून जास्त आहे याचे रेट. ठीक आहे, पाच हजारांपेक्षा जास्त आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे डिझाईन बघून आणि आपल्याला किती कष्ट लागत आहे आणि आपल्याला जे सामान आहे ते किती महागातलं आहे किंवा किती स्वस्तातलं आहे तेही बघायचं आहे आणि त्यानुसार याचे रेट तुम्हाला ठरवायचे आहे. ठीक आहे, तर बघा याच्यावरती काही हँडवर्क आहे, काही आपलं जे आरिवर्क आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला याचे प्राईस जे आहे ते ठरवायचे आहे. त्याच्यानंतर बघा हे मोराचं डिझाईन आहे. तर आता हे बघा, हे आपल्याला मोराचं जे आहे ना हे वेगवेगळे पॅच बनवून हे चिटकावं लागतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे याचे रेट खूप जास्त आहे. ठीक आहे, तर हे आपल्याला हे जे अशा प्रकारे ब्लाऊज आहे ना, तर हे सात सात आठ आठ नऊ नऊ हजारांना आपल्याला हे घ्यायचे आहे. कारण बघा याच्यामध्ये स्टोन चेन वापरलेली असते, जरदोशी वापरलेली असते, हँडवर्कसाठी जे सिल्क थ्रेड असतात ते वापरलेले असते, त्याच्यामुळे. त्यानंतर आता ही दुसरी जी डिझाईन आहे बघा, इथे आता पफ स्लीव्ज आहे आणि खाली दंड घेराला अशा प्रकारे डिझाईन आहे आणि बॅकला बघा हे नवरीचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे इथे डोली वगैरे आहे. तर हे हे नऊ ते दहा हजारांना अशा प्रकारे हे ब्लाऊज करून मिळतं. परंतु आता हेही एरियानुसार आहे, जिथे अरी आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तशा प्रकारे जिथे खूप जास्त अरीवर्कचे ब्लाऊज बनवले जातात तिथे याचे कमी रेट आहे. ठीक आहे, तर त्यानंतर आता हे दुसरं ब्लाऊज बघा, इथे बघा हे हत्ती वगैरे अशा प्रकारे आहे आणि गळ्यालाही जो बॅकचा पार्ट आहे इथे आपण नवरीचं जे डिझाईन आहे ते बनवू शकतो, डोली वगैरे किंवा कटवर्क वगैरे अशा प्रकारे बनवू शकतो नेट टाकून. ठीक आहे, तर याचेही आपल्याला सात आठ नऊ जसं आपल्याला परवडेल तसे याचे पैसे घ्यायचे आहेत. तर ठीक आहे, तर आणि त्याच्यानंतर हे डिझाईन बघा, आता हे साधं आहे, तर याचेही अडीच हजारापर्यंत आपण घेऊ शकतो, म्हणजे अडीच सांगू शकतो आपण कस्टमरला, परंतु आपण त्याच्यामध्ये पाचशेही कमी करू शकतो, कारण दोन हजाराला आपल्याला हे अगदी सहज ब्लाऊज हे बनवू शकतो आपण. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथे जरदोशीचं पुढेचे हे बघा, आता इथे जरदोशीचं काम केलेलं आहे, तर जरदोशी खूप महाग असते. ठीक आहे, त्याच्यामुळे याचेही आपल्याला रेट जास्त सांगायचे आहे. जरदोशी आणि आपलं जे स्टोन चेन आहे ना त्याचं, या दोन डिझाईन जेव्हा आपण बनवतो त्याचे तेव्हा त्याचे रेट आपल्याला जास्त घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बघा हे नथचं डिझाईन आहे, इथेही आपल्याला जरदोशी वापरलेली आहे आणि यालाही खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे याचेही रेट आपल्याला व्यवस्थित तीन ते चार हजारापर्यंत याचेही रेट घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे अरी आरीवर्कचे कशा प्रकारे रेट ठरवायचे आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. परत भेटूया आपल्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.